तुमच्या भावानी बनवलं हे आसन लक्ष्मीजीचं, कसं वाटलं सांगाल? ही रांगोळी, हे इकडे बाहेरचं सर्व झालं. आता पूर्ण पूजा मांडली आहे. लक्ष्मीपूजन जे करणार आहो आम्ही त्याच्यासाठी पूर्ण पूजा मांडली आहे. लक्ष्मी जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन. हे गाईज, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आमच्या आणखी एक नवीन ब्लॉगमध्ये, महाराष्ट्र येथील चंद्रपूर या शहरातून एकदम खास वाल्या ब्लॉगमध्ये, कारण की आज आहे दिवाळी गाईज, लक्ष्मीपूजन. तर आपल्या सर्वांना दिवाळीच्या लक्ष्मीपूजनच्या खूप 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 शुभेच्छा. आता आज आमच्या घरी आहे दिवाळी, तर आता तयारी चालू आहे. बघा ते समया वगैरे बाहेर काढल्या, कपडा वगैरे, चौरंग पाट पण तयार आहे. हळूहळू तयारी चालू आहे. लक्ष्मीजीची मूर्ती आम्ही कालच घेऊन आलो होतो, छानशी छोटीशी. आणि गाईस तुमची वहिनी आता काढून राहिली आहे मस्तपैकी रांगोळी. स्पेशली रांगोळी काढण्यासाठी बाबांनी ते हा प्लाउड काढून दिला. कुठे ठेवायची आहे ही? समोर? अच्छा, हे इथं ठेवणार आहे. म्हणजे आता रांगोळी पाहून पाहून चालू आहे कशी काढायची. तर काहीच आता तुमचं भाऊ नाही का हे लढ्या लावून राहिलेला आहे, तोरण तर लागलेला आहे. तर ह्या अशा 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 लढ्या लढ्या लावत लावत नेत आहो मी. आता इथे तीन, एक इथे आणि आता एक तिथे, म्हणजे असे तीन लावत आहो. लावल्यावर असं दिसत आहे. आता दोन ह्या मेन गेटवर पण लावल्या बघा, एक इथे एक इथे. तर आणि आता रांगोळी आता झालीच आहे, फक्त थोडंसं बाकी आहे. पण एकदम अमृताला ऑफिसचं काम येऊन गेलं म्हणून ते आता लॅपटॉप घेऊन बसली आहे. त्याच्यानंतर काम करीन बाकीचं मग. तर बघा आता काम करून राहिली आहे ऑफिसचा लॅपटॉप घेऊन. आणि हा पोरगा सकाळपासून TV mobile TV mobile. आता फादरकडे कंप्लेंट जाणार आहे म्हणते याची. मग आता काय करशील? स्कूलमध्ये बोलवते तुला. डेंगे डेंगे, दिवाळीच्या सुट्ट्या कॅन्सल. तर मग गाईज झाली आता आपली पुरी रांगोळी कंप्लीट. कशी झाली सांगाल नक्की, मला तर खूप आवडली बाबा. लक्ष्मी पूजनासाठी काहीतरी मी बनवत आहो. बघा हे पूर्ण एक वाटी आहे, वाटीला पूर्ण चिल्लर पैसे लावत आहो. दोन दोनचे कॉइन्स आहे. आता खाली आणखी दोन दोनचे कॉइन्स आहे, बघतो जे जास्त असेल ते कॉइन्स खाली लावतो. म्हणजे लक्ष्मी ठेवासाठी एक आसन होऊन जाईल लक्ष्मीचं हे. ते पूर्ण बनवल्यावर दाखवतो कसं दिसेल. तर तुमच्या भावानी बनवलं हे आसन लक्ष्मीजीचं, कसं वाटलं सांगाल? मला तर खूप छान वाटून राहिलं बघा. वा, पूर्ण पैशाचं आसन, सुंदर वाटत आहे एकदम. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगाल. गाईज, एकीकडे आता आई नाही का आपलं स्वयंपाक करून राहिले, झालाच आहे जवळपास. आता भजे करून राहिलेली आहे, तर जवळपास स्वयंपाक पण झालाच आहे. म्हणजे आता फटाफट फटाफट कामं करत आहे, कारण की लक्ष्मीपूजन लवकर करायचं आहे, 8:30 पर्यंतच आहे. तर गाईज, आपली हे रांगोळी इथं ठेवलेली आहे. इथे एक एकदम एंट्रीवर पण छान एक रांगोळी काढली आहे. इथे फुल प्लस रांगोळीचं कॉम्बिनेशनमध्ये कसं वाटत आहे तुम्ही सांगा. आणि आणखी एक आता बनत आहे नवीन, ते पूर्ण झाल्यावर दाखवेल तुम्हाला. त्या दिवशी घर इतकं सजून जाते ना, जणू असं वाटते की नवीनच घर आहे पूर्ण म्हणून. म्हणजे दिवाळीचा सण म्हणजे घराला सजवण्याचा सण, घराला चमकवण्याचा सण असंच म्हटलं जाईल. आणि रात्री तर मग फटाकेच फटाके गाईज, हे पण तुम्ही बघाल. तर गाईज, हे आहे फुलांची रांगोळी, कशी वाटत आहे बघा. आता हे पूर्ण बनवली, तुम्हाला म्हटलं ना पूर्ण बनवल्यावर दाखवतो. ते ही झाली. आता हे इकडलं पूर्ण झालं, ही रांगोळी, हे इकडे बाहेरचं सर्व झालं. आता फक्त आतमधलं राहिलेलं आहे, म्हणजेच देवघरामधलं जिथं पूजा होणार तिथं. तर गाईज, आता पूर्ण पूजा मांडली आहे. लक्ष्मीपूजन जे करणार आहोत आम्ही त्याच्यासाठी पूर्ण पूजा मांडली आहे. लक्ष्मीजीची मूर्ती वगैरे आहे, पूर्ण दिवे वगैरे आहे, कळश वगैरे, फराळ, मिठाई, सगळं सगळं फळं वगैरे सगळं ठेवलेलं आहे. आता झालंच आहे जवळपास. हातपाय धुवायचे आहे आणि मग पूजा करायची आहे. आजच आपल्या दुकानाची पण पूजा आहे, तर दुकानात पण मी पूर्ण सेटिंग केलेली आहे पूर्ण पूजेची, तेही दाखवतो तुम्हाला. तर बघा गाईज, आपलं दुकानातली पण जे पूजेचं आहे पूर्ण सेट केलेलं आहे. फक्त आता दिवा लावायचा आहे, थोडंसं साफसूफ करायचं, बस झालं. मग आपण इथली पण पूजा करू. सगळ्यात पहिले आपल्या घरची करू, मग दुकानातली करू, मग फोडू फटाकी. गाईज, तुमच्या भावाचा लुक आजच्या दिवाळीचा कसा वाटत आहे सांगाल. आणखी थोडा मागे जातो म्हणजे तुम्हाला आणखी दिसेल. मेहंदी कलरचा शर्ट घेतला, ब्लू जीन्स आहे, आपलं सिम्पलच असते गाईज. पण तुम्हाला कसा वाटला नक्की सांगाल. तर गाईज, आता आपण पहिले दिवे लावून राहिलो आहे पूर्ण घराला. दिवे लावल्यानंतर आपण मग करू पूजा आणि मग नंतर फोडू फटाके. आता सध्या दिवे लावणं चालू आहे. आणि बघा आमच्या रिदाचा लुक, रिदाचा पण लुक कसा वाटत आहे सांगाल नक्की हा. आणि आपली आई मस्तपैकी मरूम टाईप, लाल आहे का मरूम आहे का लाल आहे थोडासा, छान वाटत आहे साडी, मस्त दिसून राहिली आई पण. आमचे बाबा पण बढिया नवीन कपडे घालून. अमृता पण आहे तिकडे, आता दाखवतो तुम्हाला अमृताचा लुक. चला गाईज, मी पण दिवे लावतो आता. बापरे बापरे, अंगावर येऊन राहिला पण. अरे बापरे बापरे बापरे, वात, अरे बापरे वात, कशी वात लावली हे. जास्त बाहेर निघू नये म्हणून ते आग हाताला लागून राहिलेली आहे. चला आता आपण हे लावू. हो हो, करतो करतो. आता आपण लावू आपल्या दुकानात दिवे. घेतले आहे 5 दिवे, तर हे दुकानात जाऊन लावून टाकतो. तर काही असे सेट केले आहे दिवे मस्तपैकी. आणि आता पूजेच्या वेळेस फक्त आपल्या जो आपलं देवघर आहे दुकानाचं, तिथला दिवा लावायचा आणि आरती करायची आहे. पहिले घरचं करून घेऊ. तर गाईज आपलं आता पूर्ण घर दिव्यानी झालेलं आहे झगमग. आणि ॲक्च्युली मान तर दिवेचाच असते गाईज दिवाळीला. लाइटिंग तर हे नंतरची गोष्ट आहे, पण बघा आता काय सुंदर वाटत आहे. इकडे पण लावलेले आहे, इकडे पण. म्हणजे दिव्यानी ज्या ॲक्च्युली रोनक येते ना, ती लाइटिंगने पण नाही आहे जेवढी दिव्यानी येते, कारण की तो लाईटच नॅचरल असतो गाईज. काय सुंदर वाटून राहिला आता दिव्यानी. गाईज आता इकडे पण पूर्ण दिवे लागलेले आहे. काही नाही बेटा, विजणारच आहे दिवे. बघा इतकं सुंदर वाटत आहे आता. बघा आपलं हे एंट्रन्स काय जबर मस्त. गाईज बाहेरून असा लुक दिसून राहिला आपल्या घरचा, दिवे, लाइटिंग, वा. का करताय तू? हा आत्तापासूनच फटाके फोडून राहिला पॉपअप वाले. आणि पहा किती दूर फेकते तो असं. तर गाईज आता आपल्या पूजेची तयारी झाली आहे पूर्ण, आणि आता करू पूजा. श्री मंगल मूर्ती दर्शन मात्रे मन सरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव फडा तुझ गौरी कुमरा. जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती. दर्शन मात्रे मन सरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. च्या गागरी अरुण. घरची आरती पकडली बाबांनी आणि दुकानातली मी पकडली. दोन्ही दुकानातली आणि घरची आपली आरती झाली आहे, पूजा झाली आहे. आता थोडं फोटो सेशन करून मग आपण फोडू फटाके. मग गाईज तुमच्या भावाची बायको म्हणजे तुमची वहिनीचा लुक कसा आहे, कशी वाटली साडी, कशी दिसत आहे माझी बायको, सांगाल नक्की. हा मजा आ रहा है, रिदातला मजा येऊन राहिली. हॅपी दिवाळी.
सबको हमके तरफ से हैप्पी दिवाली.
वा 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 वा, क्या बात आहे. गाईज आता फटाक्याची सुरुवात करू आपण 1000च्या लढ पासनं.
फोड. इथंच फुटला. क्या बात है, एक नंबर. सही ना? हा, लाव लाव. नाही लागायचाच आहे. हा, ये वा, ये वा. मित्रांनो, आपल्या सर्वांना माझ्याकडनं व माझ्या सहपरिवाराकडनं आपल्या सर्वांना हॅपी दिवाळी. अमृता दोन्ही एक सोबत लावण्याचा प्रयत्न करत आहे. वा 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 वा, लाव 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 लाव, व्हेरी गुड. <laughs> दुसरा नंतर चालू झाला. रिदातला नाही का त्याच्या हातातून नाही का चक्री लावायला लावत आहो. ये ये, काय नाही होत, काय नाही होत. थांब थांब थांब, ये ना, काय नाही होत. अरे हे सोड. हे सोडून दिलं ते. का बाबा करत खतरनाक. मजा आली, मजा आली. बापरे, प्रयत्न करून आले. तू एवढा हलका कशाला सोडून राहिला? हा लागलं, चल. लावला लावला पण, लावला पण ते ते मेरे तुम्हारे सबके लिए हॅपी दिवाळी, मेरे तुम्हारे. ये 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 पटकन ये ना आता. ये ना, इकडून ये ना माझ्याकडनं. जाऊ दे. नाही, घे. बापरे रिदत, घे घे घे. बापरे रिदत, खतरनाक आहे तू. चला, happy Diwali guys, happy Diwali. Guys, hope तुम्ही एन्जॉय केलं असेल. आपलं जितके क्रॅकर्स आपण फोडले, पूर्ण फटाके वगैरे, मजा आली. एक थोडा फक्त हे झाला, लड फुटायला बहुत टाइम लागला. आणि एक जो छोटीवाली जे म्हणजे फ्लाय शॉट होता जो पहिली होती, ते पण तिथंच फुटली, पण बाकी सगळे फुटले. आता बाकी उद्या परवा फोडू. आता जसेच भाचे येते त्यांच्यासोबत फोडणार मग मी. आता बघा कसे झाले आहे. आता बढियापैकी हातपाय धुतो आणि जेवण करतो गाईज. चला मग गाईज, आता आपण आजचा ब्लॉग आपण इथं सेंड करूया. ब्लॉग कसा वाटला कमेंटद्वारे नक्की सांगा. पसंत आला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर सबस्क्राईब करा. तुमचं प्रेम असंच ठेवा. आता भेटूया तुमच्यासोबत नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा. जय महाराष्ट्र. बाय.